कुठे आहे पण इथं? आमचे Raghav भैया.
Russell's viper.
पलीकडे जायला वाट नाही. थांबा जरा, पकडल्यावर. हा.
तुला पुन्हा इकडे गेल्यावर सापडायचं नाही बरं का दगडात.
मित्रांनो, इथं आपल्याला दोन अडीच फुटाचा घोणस एम I D C भागामध्ये भेटलेला आहे. सगळ्यात विषारी साप आणि ॲग्रेसिव्ह येतो. हिवाळ्यामध्ये मेटिंग पिरियड असल्यानं खूप रागात राहतात हे साप. त्या सापाला इथून आपण इथून रेस्क्यू करूया आपण. एका सेकंदाच्या आत आपल्याला ह्यानं तीन वार चावू शकतो, एवढा डेंजर आहे हा साप.
टोकून घे, टोकून घे.
हेमोटॉक्झिक पॉयझन याच्या बॉडीमध्ये असतं, जे माणसाला चावलं तर किडनी, लिव्हर जर डिस्फंक्शन म्हणजेच रिकामी करू शकतं. एवढं डेंजरचा विषय आहे. आणि हिवाळ्यामध्ये एकतर जास्त प्रमाणात हे बाहेर पडतात आणि ह्यांचं प्रजनन जो सस म्हणजे प्रजनन जो टाईम आहे तो ह्याच टायमामध्ये निघत राहतात. म्हणून एका ठिकाणी दोन दोन नाही तर तीन तीनही भेटू शकतात. कृपया तुम्ही बघून घ्या. दिसायला हा अजगरासारखा तरी जरी वाटला तरी अजगर नाही मित्रांनो, हा घोणस आहे. त्रिकोणी तोंड, चपट जरा तोंड असतं, मान जरा बारीक, शरीर शरीराचा आकार फुगलेला असतो आणि कंटिन्यू असे डार्क स्पॉट राहतात बॉडीवर रुद्राक्षाच्या मण्यासारखे आणि तीन तीन डॉट असतात आणि निमुळती शेपटी जाते, पोटाखाली बाजू पांढरी. हे ते याला असं ओळखायचं मित्रांनो. आणि डोळ्याची बाहुली ही उभी असते. हा सापापासून कुठेही साप निघाला तर जवळच्या सर्पमित्रांना वन विभागाशी कॉन्टॅक्ट करा, जेणेकरून ह्या सापाचाही जीव वाचेल आणि तुमचाही जीव वाचेल. कृपया.
बरोबर.